श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि रामकृष्ण हरी सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये महत्त्वाचा मुद्दा हा म्हणजे वटपौर्णिमा. यावर्षी वटपौर्णिमेचा दिवस कोणता, किती तारखेला येते, वटपौर्णिमा ही कशी साजरी करावी आणि चुकूनही महिला जे आहेत त्या महिलांनी अशा तीन रंग आपल्या शृंगारा शृंगार आहे, सोळा शृंगार म्हणतो, सौभाग्यवतीचे सोळा शृंगार जे अलंकार आहेत त्याच्यामध्ये चुकूनही तीन रंगाचा समावेश चुकूनही करू नये. या दिवशी काय करावे काय करू नये, हे वटपौर्णिमेचं जे व्रत आहे ते कशा पद्धतीनं शास्त्रानुसार आपण साजरे करावे. वटपौर्णिमा ही सावित्रीबाईंनी सावित्री मातेनी तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवण्या वाचवलेला हा दिवस आहे आणि हा दिवस जो आहे तो वटपौर्णिमा म्हणून आपण साजरा करतो. आणि वटपौर्णिमेचे हे व्रत आहे तर या दिवशी निर्जला उपास ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की नाही, तर ही सविस्तर माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, शेअर करायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही असे तीन रंग आपण आपल्या शृंगारामध्ये चुकूनही आपण वापरू नये. तर कोणते असे तीन रंग आहेत, ही पूजा कशी करावी, सावित्रीने कशी पूजा केलेली आहे, तिच्या नवऱ्याचे प्राण वाचवण्यासाठी यमाकडे प्रार्थना करून वडाच्या झाडाखाली तिच्या तिच्या पतीचे प्राण वाचवले आणि तिच्या पतीला दीर्घ आयुष्य प्राप्त झाले. तर हा दिवस जो आहे तर आपला सौभाग्यवत अखंड सौभाग्यवती म्हणजे कायमस्वरूपी राहावी म्हणून हा वटपौर्णिमेचा दिवस साजरा केला जातो. हे व्रत साजरे करा करावे लागतं. हा दिवस वटपौर्णिमेचा फक्त अखंड सौभाग्यवती प्राप्त होण्यासाठी हा दिवस आपण साजरा करत असतो. ते ही सविस्तर माहिती देते मी, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त छान छान कमेंट करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. वटपौर्णिमा या दिवशी या वर्षी दोन हजार पंचवीसला दहा जून मंगळवार दोन हजार पंचवीस हा वटपौर्णिमेचा दिवस आहे. या दिवशी वटपौर्णिमेचं व्रत आपण ठेवणार आहे. यावर्षी वटपौर्णिमेचा दिवस हा मंगळवारी आलेला आहे, म्हणून आपल्याला श्री गणेशाची पूजा करून आशीर्वाद प्राप्त करून वटपौर्णिमेला आपल्याला आरंभ करायचा आहे पूजेला. या दिवशी शुभ मुहूर्त जो आहे तर सकाळी अकरा वाजून पंचावन्न मिनिटाला हा शुभ मुहूर्त आहे आणि तिथी म्हटलं तर ही अकरा वाजून तेरा मिनिटापासून तर एक वाजून तेरा मिनिटापर्यंत ही तिथीचा हा वेळ आहे. आणि शुभ मुहूर्त म्हटलं तर अकरा पंचावन्नचा आहे. आणि वटपौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तापासून तर जसा सूर्योदय होतो व सूर्य उगवतो तेव्हापासून तर दुपारपर्यंत सव्वा एक ते दीड वाजेपर्यंत या वेळेमध्ये केव्हाही पूजा करण्यासाठी हा वेळ तुमच्यासाठी चांगलाच आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे जसा सूर्योदय उघड उगवतो, जसा तुम्हाला वेळ मिळेल तसा आपल्याला हा पूजेचा आरंभ करायचा. या दिवशी आपण सर्वात पहिले काय करावे, या दिवशी शक्यतो कोणतंही आपल्या घरामध्ये गंगाजल असेल तर आपल्या घरामधल्या गंगाजलाने आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून थोडी हळद टाकून आपण स्नान करावे. त्याच्यासाठी आपल्या गणेशाच्या मंदिरामध्ये आपल्या गणेशाच्या पुढे जाऊन आपल्या कुलदेवतांचा पुढे उभं राहून मंदिरामध्ये हात जोडून आपण वटपौर्णिमेचं जे व्रत करणार आहे, निर्जला उपास ठेवण्याची ही एक परंपरा आहे. हे शास्त्रा शास्त्रानुसार आहे की निर्जला उपास बऱ्याच महिला निर्जला उपास करतात. निर्जला उपास म्हणजे काही न खाता पिता, पाणीसुद्धा न पिणं, या दिवशी निर्जला उपास करणं खूप शुभ मानलं जातं. कोणी करतं, आपलं आरोग्य आपल्याला साथ देत असेल तर नक्की आपण करावं, नाही आरोग्य साथ देत असेल तर तुम्ही फळं वगैरे खाऊ शकता, पण शक्यतो या दिवशी कोणत्याही प्रकारचं तांबीस अन्न खाणं हे खूप म्हणजे असं वर्ज्य आहे. तर या दिवशी तुम्ही फळे खाऊ शकता, ज्यूस पिऊ शकता. सर्वात महत्त्वाचं, कुठल्याही महिलेनी या दिवशी पूजेचे जे साहित्य आहे तर पूजेच्या साहित्याचा एक स्पेशल मी व्हिडिओ बनवणारच आहे. पण पूजेचं साहित्य आहे तर दोन दिवस पहिले सर्व साहित्य आठवणीनं मी यादीसुद्धा तुम्हाला शक्यतो खाली मी लिहून देते. तर दोन दिवस पहिले आपल्याला पूजेचं साहित्य जमा करायचं. सर्वात पहिले म्हणजे थोडे फुलं, कॉटनचा जो सुटसुटीत धागा आहे तर पांढरा धागा, फुलं, धूप, तेल किंवा तुपाचं म्हणजे तेल किंवा तूप दिव्यासाठी एक निरंजन किंवा मग आरती म्हणजे छोटी समई असेल तर समई, कापसाची वात, परत प्रसाद म्हणून आंबा, फळं, पाच फळांपैकी म्हणजे आता याचं सीझन असतं तर पूजेला आंबा खूप महत्त्वाचा आहे, जांभूळणं खूप महत्त्वाचे आहे, काळी ते हे येतात तर ते महत्त्वाचं आहे. तर मी पूजेचं सामान लिहून देते. तर अशा प्रकारे आपल्याला पूजेचं साहित्य आदल्या दिवशी गोळा क जमा करून ठेवायचं आहे. न विसरता प्रत्येक सौभाग्यवतीनं जसं आपण लग्न सोहळ्यामध्ये स्वतः तयार होतो तसं स्वतः तयार होऊन पूजेचा आरंभ करण्याच्या पहिले सोळा शृंगार प्रत्येक महिलांनी आपल्या स्वतःवर म्हणजे त्या दिवशी सोळा अलंकार आपल्या अंगावर परिधान करणं खूप गरजेचं आहे. कारण सोळा शृंगार जो आहे तर हा सौभाग्यपती सौभाग्यवतीचा हे अलंकार जो आहे तर सौभाग्यवतीला हा अलंकार एक प्राप्त झालेला आहे. म्हणून सोळा शृंगार हा प्रत्येक सौभाग्यवतीनं म्हणजे हा शृंगार तयार करून मग वटपौर्णिमेची पूजा करणं खूप गरजेचे आहे. मेहंदी लावणं, आता सोळा शृंगारामध्ये काय करायला पाहिजे आणि सोळा शृंगारामध्ये असे तीन रंग कोणते आहेत की ते चुकूनही आपण त्या पूजेमध्ये चुकूनही त्याचा वापर करू नये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी निळा रंग आपल्या सोळा शृंगारामध्ये आणि पूजेमध्ये चुकूनही तुम्ही वापर करू नका. निळा रंग एक, दुसरा रंग पांढरा, पांढरा रंगाचा पूजेमध्ये वापर झाला नाही पाहिजे. तो धागा कॉटनचा असतो, तो ते पवित्र आहे. तर धाग्याचा आणि आपल्या सोळा शृंगारामध्ये याचा आणि धाग्याचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. म्हणून म्हणजे पांढरा रंग म्हणजे जणू आपली साडीमध्ये पांढरा रंग नसू नये, बिंदीमध्ये पांढरा रंग नसू नये, बांगड्यामध्ये पांढरा रंग नसू नये, ब्लाऊजमध्ये पांढरा रंग नसू नये. आपण जे सोळा शृंगार अलंकार आपण जे परिधान करणार आहे त्याच्यामध्ये निळा रंग आणि पांढरा रंग आणि काळा रंग हे चुकूनही हे तीन रंग कोणत्याही महिलेने सौभाग्यवतीच्या अलंकारामध्ये चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी हे चुकूनही वापर याचा करू नये. त्याचे भयंकर आपल्याला परिणाम होतात. हे तिन्ही रंग वटपौर्णिमेच्या दिवशी वर्ज्य आहेत आणि हे तिन्ही रंग वटपौर्णिमेच्या दिवशी वापरू नयेत. आता कोणते शुभ कलर वाप वापरावे? तुम्ही लाल रंग वापरू शकता, हिरव्या रंगाच्या बांगड्या घालू शकता, पिवळा रंग वापरू शकता. हा दिवस सौभाग्यवतीचा म्हणजे अखंड सौभाग्य प्राप्त होण्यासाठी हा दिवस आहे आणि हाच नवरा जन्मोजन्मी आपल्याला मिळावा म्हणून हा दिवस आहे. आपल्या नवऱ्याची आयु वाढण्यासाठी वटपौर्णिमेचं व्रत आपण करतो. म्हणून हे व्रत चांगल्या साध्या सोप्या पद्धतीनं आणि चांगल्या श्रद्धेनं हे व्रत प्रत्येक महिलांनी पार पाडावं. तर हे व्रत पूजेचं साहित्य आदल्या दिवशी तयार करून दोन दिवस एक दिवस आधी प्रत्येक महिलांनी हातावर थोडी का होईना मेहंदी लावावी. सौभाग्यवतीनं म्हणजे छान असं सजून हिरव्या किंवा पिवळ्या किंवा लाल रंगाची साडी घालावी, हिरव्या किंवा लाल बांगड्या घालाव्या, पिवळ्या बांगड्या घालू शकता तुम्ही. बिंदी लाल किंवा पिवळ्या किंवा हिरव्या रंगाची बिंदी घाला, टिकली, कुंकू, म्हणजे जे काही महत्त्वाचे शृंगार आपल्यापाशी आहेत ते तुम्हाला वापरायचे आहेत. आणि सोळा शृंगार वापरून सोळा अलंकार आपल्याला परिधान करून मग वडाची पूजा करायला जायची आहे. वडाचं साहित्य सगळं एकत्र करून वडाच्या झाडाखाली वडाची मनोभावे पूजा करून धूप दीप आरती ओवाळून आपल्याला तिथं वट सावित्री म्हणजे वटपौर्णिमेची जे व्रतकथा आहे तो वडाच्या झाडाखाली बसून आपल्या घरचं आसन नेऊन फक्त पाच मिनिटाची कथा आहे. वडाच्या झाडाखाली बसून ऐकून किंवा श्रवण करणं किंवा वाचणं याला खूप महत्त्वाचं आहे. वडाच्या झाडाखालीच कथा पाच मिनिटाचा वेळ काढून या कथेला कथा जरूर वाचावी किंवा ऐकावी. आता बऱ्याच ठिकाणा ठिकाणी असं आहे की सौभाग्यवती जे आहे तर एकमेकीला देणं घेणं म्हणजे वस्तू आपण दान करणं, परत सौभाग्यवतीच्या वस्तू त्यांना एकमेकीला हळदी कुंकू लावून सुवासनीला आपण देणं घेणं हे बऱ्याच ठिकाणी चालतं, हे सुद्धा तुम्ही करू शकता. या दिवशी आपले जे अलंकार आहेत, आपले जे सोळा शृंगार आहेत त्याच्यातली कोणतीही पण तुम्हाला वस्तू भेटली आणि तुम्ही देऊ शकता तर ती नक्की या दिवशी आवे म्हणजे तुम्ही दान करू शकता. आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, आपल्या पतीचं आयु आयुष्य वाढण्यासाठी, अखंड सौभाग्यवती प्राप्त आपल्याला अखंड सौभाग्यवतीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी वटपौर्णिमेचा हा दिवस एकमेव वर्षातून न चुकता हे येत असतो. या दिवशी सती सावित्रीनं आपल्या नवऱ्याचे प्राण वाचवलेले आहेत आणि हा दिवस वटपौर्णिमेचा म्हणून ओळखला जातो आणि वटपौर्णिमेचे व्रत ठेवले जातं आणि या दिवशी वटपौर्णिमेच्या वडाच्या झाडाखालीच ही कथा वाचल्या जाते आणि वडाच्या झाडाचंच म्हणजे ही सृष्टीचं हे वडाच्या झाडाला सृष्टी सृष्टीचं एक दान मिळालेलं आहे आणि तेव्हापासून वडाच्या झाडाचीही पूजा केली जाते असं कथामध्ये लिहिलेलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी सकाळपासून तर रात्रीपर्यंत तुम्ही जेव्हा पूजा करणार, पूजा करायच्या पहिले कोणत्याही महिलेंनी कोणत्याही प्रकारचं जेवण म्हणजे जेव म्हणजे जेवण करणं टाळावं. पूजा झाल्यानंतर तुम्ही अवश्य खाऊ शकता. या दिवशी शक्यतो उपवास करावा आणि पूजा झाल्याच्या पहिले काहीही तुम्ही शक्यतो फळ किंवा चहा कॉफी घेऊ शकता, दूध घेऊ शकता, पण पूजा होण्याच्या पहिले जेवण करणं खूप चुकीचं आहे. तर अशा प्रकारे वटपौर्णिमेचं हे व्रत या दिवशी कोणत्या गोष्टी काळा टाळाव्या? काळ्या रंगाचं वस्त्र टाळावं घालणं, काळ्या रंगाचे कोणतीही वस्तू आपल्या अंगावर घालणं अशुभ मानला जातो. निळा रंग हा शनीचं प्रतीक मानला जातो, म्हणून शनीची दशा आपल्या मागं कधीही शनीचा आयुष्यामध्ये आयुष्यभर शनीची कृपा राहावी म्हणून अशा शुभ दिवशी निळा रंग चुकूनही आपण वा परिधान नाही करू. आपल्या नवऱ्याला, आपल्या मुलांना वटपौर्णिमेच्या दिवशी निळा, पांढरा आणि काळा हे तीन रंग आपल्या परिवारामध्ये कुणाच्याही अंगावर या दिवशी घालणं आणि वापरणं टाळावे, कारण हे तिन्ही जे आहेत या तिन्हीचे वेगवेगळे दोष आहेत. हे दोष आपल्या मागे चुकूनही चांगल्या शुभ आणि एकदम मंगलदायी प्रसंगी हे दोष आपल्या मागे नाही लागू म्हणून असं शास्त्राप्रमाणे ह्या गोष्टी टाळाव्या. या दिवशी चुकूनसुद्धा शव दिवसभर राग राग करणं, कुणाबद्दल तरी आपल्या मनामध्ये वाईट द्वे द्वेष निर्माण होणं ह्या गोष्टीचं पालन करावं तर या पूजेचं आपल्याला फळ मिळतं. आपण अशी पण दैनंदिन जीवनामधली ही जी दररोजची पूजा आहे आणि आपल्या मनामध्ये अनेक दोष आहेत, कुणाचा तरी राग आहे, समोरचा व्यक्ती आपल्यासोबत चुकीचं करतो आणि त्याचा राग आपल्या मनामध्ये आहे, तो राग राग रोज केला तर आपलं शरीर हळूहळू हळू नष्ट होत जातं, आपल्यालाच त्याचे दोष लागतात आणि समोरच्या माणसाचे जे पाप आहेत ते त्याचे पाप हळूहळू ते कमी होतात. तर आपण आपण त्याचे गुणगान गातो, ते गुणगान गाण्यापेक्षा आपण देवाचे गुणगान गायले, देवाचं नामस्मरण केलं तर आपल्या आपले जे कुठल्याही प्रकारचे वाईट कर्म आहेत ते हळूहळू कमी होऊन जातात, सकारात्मक आपल्या अंगामध्ये येते, आपले विचार चांगले राहतात, मन प्रसन्न आणि शांतता आपल्या आपल्यावर सुद्धा येते. म्हणून पुन्हा शक्यतो उपवासाच्या दिवशीसुद्धा चुकूनसुद्धा वाद विवाद होतील असं वागणं टाळावं. खोटं चुकूनही दिवसभरातून वटपौर्णिमेच्या दिवशी खोटं बोलणं टाळावं. कुणाचाही राग दोष करणं टाळावं. तर आपल्याला कोणत्याही प्रकारची पूजा असू दे, वटपौर्णिमा असो या कुठल्याही प्रकारची पूजा असू दे, त्याचं फळ प्राप्त नक्की होतं. जर अशापैकी काही पण आपण एखादी चुकून चूक केली तर कुठल्याही प्रकारचं किती तुम्ही सजून जा, किती सोळा शृंगार म्हणजे सोळा शृंगार अलंकार परिधान करा, सजा आणि देखावासाठी पूजा करा, त्याचं काहीही कोणतंही आपल्याला फळ मिळत नाही. आता सगळं काही उलटसुलट आहे, म्हणून शक्यतो आपण आपलं कर्तव्य करत राहायचं. आपलं कर्तव्य कोणी पाहावं किंवा कोणाला तरी दाखवण्यासाठी न करता, करता धरता जो आहे तो वरचा पाहतो. आपण काय केलं काय नाही पाहिलं, जे वाईट केलेलं आहे ते या साईडला जातं, जे चांगलं केलेलं आहे या साईडला जाते, त्याची विभागणी होती. चांगले कर्म चांगल्याकडे जातात, वाईट कर्म वाईट कडे जातात. म्हणून शक्यतो या दिवशी सगळ्या ह्या गोष्टी टाळावे. या दिवशी सात्विक जेवणच जेवावं. या दिवशी तांबीस अन्न खाणं टाळावं. शक्यतो उपवास केला, शरीराने साथ दिली तर उपवास करावा. आणि पूजेचं साहित्य साहित्य दोन दिवसापूर्वी घरी आणून ठेवून पूजेची साहित्याची तयारी करून ठेवावी. तर अशा प्रकारे वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवार गणेशाचा आशीर्वाद प्राप्त करून, गणेशाला हा गणपतीचा दिवस आहे, गणपती बाप्पाला मंगळवार पण हा समर्पित आहे. मंगळवार हा हनुमान मंदिरामध्ये मध्ये गेल्यावर हनुमानाची पूजा करा. सर्व प्रकारचं संकट हरण करणारा हनुमानाची तुम्ही पूजा करू शकता, हनुमानाचा आशीर्वादसुद्धा घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला वटपौर्णिमेच्या दिवशी मी महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे. तीन रंग चुकूनही वापरू नका आणि शुभ काळ सांगितलेला आहे. आणि जेवढं होईल तेवढं आपल्या पद्धतीनं आपल्या याच्यानुसार तुम्हाला दान करू, जे दान तुम्ही करू शकता या दिवशी तेवढं तुम्ही परिस्थितीनुसार तुम्ही नक्की दान करावं. तर ही माहिती आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ.